नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कोकण रेल्वेत ऐंशी जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे असिस्टंट इलेक्ट्रिकल इंजिनियर, याच्यासाठी पदसंख्या दहा राहणार आहे. Senior technical assistant E L E याच्यासाठी पदसंख्या एकोणावीस राहणार आहे. तिसरे आहे junior technical assistant E L E याच्यासाठी पदसंख्या एकवीस राहणार आहे. चौथे आहे technical assistant E L E याच्यासाठी पदसंख्या तीस राहणार आहे. तर अशा टोटल ऐंशी जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहणार आहोत. तर पद क्रमांक एकसाठी साठ टक्के गुणासह इलेक्ट्रिकल व इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग पदवी व डिप्लोमा तसेच सहा ते आठ वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक दोनसाठी साठ टक्के गुणासह इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग पदवी डिप्लोमा व त्याचबरोबर एक ते तीन वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक तीनसाठी साठ टक्के गुणासह इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स अँड इंजिनिअरिंग पदवी तसेच डिप्लोमा व त्याचबरोबर एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक चारसाठी कोणत्याही ट्रेडमध्ये I T I व त्याचबरोबर तीन वर्ष अनुभव लागणार आहे. तर आता आपण याच्यासाठी असणारी वयाची अट पाहणार आहोत.
तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वयाची अट राहणार आहे.
तर पद क्रमांक एक आणि दोनसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत वय, पद क्रमांक तीन आणि चार याच्यासाठी पस्तीस वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाणे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर अर्ज करण्याची पद्धत ही मुलाखत ही राहणार आहे. तर मुलाखतीचे ठिकाण राहणार आहे executive club, Konkan railway Vihar, Konkan railway corporation limited, near Seawood railway station, sector चाळीस, सीवूड वेस्ट, नवी मुंबई. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर थेट मुलाखत ही बारा, पंधरा, सोळा आणि अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राहणार आहे. तर वेळ राहणार आहे सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत. आता आपण मासिक मानधन पाहणार आहोत. तर क्रमांक, पोस्ट ग्रेड नाव, एक्स वर्ग शहरानुसार, वाय वर्ग शहरानुसार आणि झेड वर्ग शहरानुसार. तर पहिले आहे सहाय्यक विद्युत अभियंता, याच्यासाठी एक्स वर्ग शहरानुसार शहात्तर हजार सहाशे साठ रुपये राहणार आहे. तर वाय वर्ग शहरानुसार एकाहत्तर हजार नऊशे रुपये राहणार आहे. तर झेड वर्ग शहरानुसार सदुसष्ट हजार एकशे चाळीस रुपये राहणार आहे. तर दुसरे आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक ई एल ई, याच्यासाठी एक्स वर्ग शहरानुसार सत्तावन्न हजार एकशे चाळीस राहणार आहे. तर वाय वर्ग शहरानुसार त्रेपन्न हजार सहाशे रुपये राहणार आहे. तर झेड वर्ग शहरानुसार पन्नास हजार साठ रुपये राहणार आहे. तर तिसरे आहे ज्युनियर तांत्रिक सहाय्यक ई एल ई, तर एक्स वर्ग शहरानुसार सत्तेचाळीस हजार दोनशे वीस रुपये राहणार आहे. तर वाय वर्ग शहरानुसार चव्वेचाळीस हजार तीनशे रुपये राहणार आहे. तर झेड वर्ग शहरानुसार एक्केचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये राहणार आहे. तर चौथे आहे तांत्रिक सहाय्यक ई एल ई, ह्याला एक्स वर्ग शहरानुसार चाळीस हजार पाचशे रुपये राहणार आहे. तर वाय वर्ग शहरानुसार अडतीस हजार रुपये राहणार आहे. तर झेड वर्ग शहरानुसार पस्तीस हजार पाचशे रुपये मानधन राहणार आहे. तर टीप, एकत्रित मोबदला हा बेसिक डी ए व H R A, conveyance, mobile allowance इत्यादींचा समावेश आहे. तर आता आपण निवडीची पद्धत वॉकिंग मुलाखत बघूया. तर सी आहे मुलाखतीची तारीख, वेळ आणि ठिकाण. नोंदणी वेळ फक्त मुलाखतीच्या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत राहणार आहे. तर अनुक्रमांक, पदाचे नाव, श्रेणी, मुलाखतीची तारीख व मुलाखतीचे ठिकाण. तर पहिले आहे सहाय्यक विद्युत अभियंता, मुलाखतीची तारीख ही बारा नऊ दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर दुसरे आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक ई एल ई, याच्यासाठी मुलाखतीची तारीख पंधरा नऊ पंचवीस राहणार आहे. तिसरे आहे ज्युनियर तांत्रिक सहाय्यक ई एल ई, याच्यासाठी मुलाखतीची तारीख सोळा नऊ पंचवीस राहणार आहे. तर चौथे आहे तांत्रिक सहाय्यक ई एल ई, याच्यासाठी मुलाखतीची तारीख अठरा नऊ पंचवीस राहणार आहे. तर मुलाखतीचे ठिकाण हे executive club, Konkan railway Vihar, Konkan railway corporation limited, Seawood railway station, sector चाळीस, सीवूड पश्चिम, नवी मुंबई राहणार आहे. डी आहे भरलेल्या अर्जासोबत जोडावयाच्या स्वसाक्षांकित कागदपत्राची यादी. ए आहे पात्रतेच्या पुराव्याच्या प्रमाणपत्राची प्रती. बी आहे जन्मतारखेच्या पुराव्याची प्रत, म्हणजेच एस एस एल सी व एस एस सी प्रमाणपत्र व जन्म प्रमाणपत्र. सी आहे केंद्र सरकारच्या नोकरीसाठी आवश्यक असलेल्या नमुन्यातील जातीच्या प्रमाणपत्राची प्रत. डी आहे दोन पासपोर्ट आकाराचे अलीकडील फोटो. ई आहे मागील नियोक्त्याने दिलेले अनुभव प्रमाणपत्र. एफ आहे राजपत्रित अधिकारी कार्यकारी अधिकाऱ्यांकडून मिळालेले चारित्र्य प्रमाणपत्र, ज्यामध्ये तो किंवा ती चांगली नैतिक चारित्र्य बाळगत असल्याचे प्रमाणित केले आहे. ई आहे सामान्य माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर ते सर्व अर्जदारांना लागू. पहिले आहे केवळ पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारांची मुलाखत घेतली जाईल. दुसरे, उमेदवारांना मुलाखतीपूर्वी त्यांची पात्रता तपासण्याचा सल्ला देण्यात येतो. तिसरे आहे उमेदवारांनी वरील अनिवार्य कागदपत्रांची स्वसाक्षांकित छायाप्रत, जसे की वयाचा पुरावा, शैक्षणिक पात्रता तसेच गुणपत्रिका, अनुभव प्रमाणपत्र जर असेल तर माजी सैनिकांच्या दाव्यांच्या समर्थनार्थ प्रमाणपत्र इत्यादी जोडणे आवश्यक आहे. जर असे केले नाही तर उमेदवार मुलाखतीसाठी पात्र राहणार नाही. चौथे, उमेदवाराने राजपत्रित अधिकारी कार्यकारी अधिकाऱ्यांकडून मिळालेले एक चारित्र्य प्रमाणपत्र आणावे, जे त्याचे किंवा तिचे नैतिक चारित्र्य चांगले असल्याचे प्रमाणित करेल. पाचवे, अपूर्ण किंवा अस्पष्ट शैक्षणिक पात्रता अवैध ठरेल. सहावे, करारनाम्यानंतरही जर कोणतेही कागदपत्र, प्रमाणपत्र, माहिती चुकीची आढळली किंवा कोणतेही छाननीत किंवा पडताळणीत खोटे आढळल्यास कोणतेही कारण आणि पूर्वसूचना न देता कंत्राटी सेवा तात्काळ समाप्त केली जाईल. तसेच कायदेशीर कारवाई देखील सुरू केली जाऊ शकते. सातवे, गरज पडल्यास कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय आणि कोणतेही कारण न देता करार प्रक्रियेवर मर्यादा घालण्याचा किंवा कमी करण्याचा किंवा वाढवण्याचा अधिकार महामंडळ राखून ठेवते. आठवे, निवडलेल्या उमेदवाराला करार करण्यापूर्वी विहित वैद्यकीय तपासणी उत्तीर्ण करावी लागेल, जेणेकरून देण्यात आलेले काम करण्यासाठी त्याची तंदुरुस्ती निश्चित होईल. नवे, निवडलेल्या उमेदवाराने के आर सी एलने नियुक्तीची ऑफर जारी केल्यानंतर जास्तीत जास्त तीस दिवसांच्या आत प्रकल्पाच्या ठिकाणी नियुक्त्यांच्या ठिकाणी सामील होऊ शकतील. सदर धोरणातील कोणत्याही विचलनांवर प्रकरणाच्या गुणवत्तेनुसार प्रकरणानुसार कारवाई केली जाईल. दहावे, जर उमेदवार आधीच के आर सी एलमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करत असेल आणि या सूचनेनुसार त्याची निवड झाली असेल तर त्याला किंवा तिला नवीन पदावर रुजू होण्यासाठी सूचना कालावधीच्या अटीने पालन करण्याची आवश्यकता नाही. तथापि रुजू होताना संबंधित कोकण रेल्वे प्राधिकरणाकडून सवलत पत्र आवश्यक असेल. अकरावे, निवास व्यवस्था दिली जाणार नाही. के आर सी एलकडून कोणतीही अन्न किंवा जेवण मेस भत्ता दिला जाणार नाही. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की उमेदवारांनी दिलेल्या वेळेवर आणि ठिकाणी पोहोचून नियुक्त केलेल्या के आर सी एलच्या अधिकाऱ्याकडे मुलाखतीसाठी नोंदणी करावी. गटचर्चा किंवा लेखी परीक्षा इत्यादीसारख्या इतर कोणत्याही एलिमिनेशन फेरीची ओळख उमेदवाराच्या संख्येनुसार करून दिली जाऊ शकते आणि एलिमिनेशन फेरीत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसाठी बोलावले जाईल. दुसरे, उमेदवाराची मुलाखत नामांकित समितीद्वारे घेतली जाईल आणि निवड अंतिम केली जाईल आणि मुलाखतीतील कामगिरी, पात्रता आणि पदांच्या पात्रतेनुसार गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तिसरे, उमेदवाराने मिळवलेले अनुभव के आर सी एलच्या नामांकित समितीचा निर्णय अंतिम आणि बंधनकारक असेल. जी उमेदवाराच्या माहितीसाठी कराराच्या इतर व्यापक अटी खालील दिल्या आहेत, ज्या प्रत्यक्षात करार करताना बदलाच्या अधीन आहे. के आर सी एलच्या विवेकबुद्धीनुसार कृपया लक्षात घ्याव्यात. त्यामध्ये पहिले आहे की कराराचा कालावधी हा सुरुवातीला तीन वर्षासाठी असेल. समाधानकारक कामगिरी, परस्पर संमती तसेच के आर सी एलच्या आवश्यकता असल्यास आवश्यक कालावधी तो पुढे वाढवता येईल. महामंडळाने ठरवल्याप्रमाणे दुसऱ्या वर्षापासून वेतन सुधारित केले जाऊ शकते. दुसरे, कोकण रेल्वेच्या विविध प्रकल्पासाठी कंत्राटी सेवा आवश्यक आहे. निवडलेल्या उमेदवाराला के आर सी एलच्या आवश्यकतेनुसार कराराच्या कालावधीत कधीही कुठेही प्रकल्पाच्या ठिकाणी पोस्टिंग आणि ट्रान्सफर करता येते. तिसरे, के आर सी एलने ठरवलेल्या गुणवत्तेनुसार आवश्यकतेपेक्षा जास्त स्टायफंड स्टँड बाय उमेदवाराचे पॅनल राखले जाईल. पॅनेलच्या वैधतेनुसार के आर सी एल प्रकल्पाच्या आवश्यकतेनुसार अशा उमेदवारांना नियुक्त केले जाऊ शकते. अधिसूचित पदे ही नियमित आस्थापना पदे नाहीत. आवश्यकतेनुसार अधिसूचित पदांच्या संख्येत कोणतेही बदल करण्याचा अधिकार के आर सी एल राखून ठेवते. चौथे, कोणतेही कारण न देता किंवा करार नियुक्ती व्यक्ती अयोग्य आढळल्यास एक महिन्याची नोटीस देऊन किंवा त्याऐवजी पैसे देऊन महामंडळाच्या निर्णयानुसार करार रद्द करण्याचा अधिकार महामंडळ राखून ठेवते. त्याचप्रमाणे नियुक्त व्यक्तीला करार रद्द करण्यासाठी किंवा एक महिन्याचे वेतन देण्यासाठी के आर सी एलला एक महिन्याची नोटीस देणे आवश्यक असेल. पाचवे, निवडलेल्या उमेदवारांना कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडच्या नावे शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपरवर किंवा पुढील वाढवलेल्या कालावधीसाठी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करार आणि पन्नास हजार रुपयांचा नुकसान भरपाई बॉन्ड सादर करावा लागेल. सहावे, वरील करारनाम्यासाठी निवडलेल्या उमेदवाराला के आर सी एलच्या नियमित सेवेत सामावून घेतले जाणार नाही. म्हणून उमेदवाराला के आर सी एलमध्ये कायमस्वरूपी सामावून घेण्याचा दावा करण्याचा अधिकार राहणार नाही आणि त्यासाठी त्याने के आर सी एलला लेखी हमीपत्र देणे आवश्यक असेल. सातवे, निवडलेल्या उमेदवाराला वर नमूद केल्याप्रमाणे मानधन दिले जाईल आणि तो इतर कोणतेही लाभ किंवा भत्त्यासाठी पात्र किंवा पात्र राहणार नाही. शिवाय कामावर असताना त्याने किंवा तिने त्यांच्या दैनंदिन कामकाजादरम्यान मागणी आणि अपेक्षेनुसार आपत्कालीन परिस्थिती आणि इतर कर्तव्यांच्या देखील उपस्थित राहावे. आठवे, जर नियुक्त व्यक्ती गैरव्यवहार, बेकायदेशीर क्रियाकलाप, अनधिकृत अनुपस्थिती, अधीनता किंवा कराराच्या कोणत्याही अटीचे उल्लंघन यासारख्या अनिष्ट कार्यात सहभागी असल्याचे आढळून आले तर दिवाणी फौजदारी कारवाई सुरू करण्याचा अधिकार बाधा न आणता कराराची नियुक्ती रद्द केली जाईल. नववे, निवडलेल्या उमेदवाराने के आर सी एलने वेळोवेळी जारी केलेल्या धोरणाचे आणि मार्गदर्शन तत्वाचे काटेकोरपणे पालन करून के आर सी एलच्या इलेक्ट्रॉनिक संसाधनांचा वापर करावा. अधिकृत उमेदवारांसाठी तयार केलेले ईमेल खाते आणि वापरकर्ता I D नेहमीच जबाबदार, प्रभावी, नैतिक आणि कायदेशीर पद्धतीने वापरले जातील. कोणतेही या संसाधनाचा गैरवापर केल्यास आणि किंवा अशा गैरवापरावर आधारित कोणत्याही दायित्वांच्या जोखमीवर कॉर्पोरेशन टाकल्यास नोकरी संपुष्टात येईल आणि योग्य कायदेशीर कारवाई होईल. आता आपण कराराची समाप्ती आणि त्यांचे परिणाम पाहणार आहोत. तर ए आहे, वरील अटी व्यतिरिक्त करार खालील तारखेला संपुष्टात येईल. त्यामध्ये पहिले आहे की कराराच्या शेवटच्या दिवसाची पूर्तता किंवा त्यावरील वाढीव कालावधी. दुसरे, कंत्राटी कर्मचाऱ्याने रोजगार कराराच्या कोणत्याही अटीचे उल्लंघन केले आहे. तिसरे, दोन्ही बाजूने जारी केलेल्या समाप्तीच्या किंवा देयकाच्या एक महिन्याच्या नोटीस कालावधी शेवटचा दिवस त्याऐवजी कोणत्याही पक्षाकडून. बी, जर के आर सी एलने किंवा त्याच्या विरोधात कोणत्याही कारणासाठी कोणताही खटला सुरू केला असेल तर ज्याचे कारण करार कालावधी आहे, तर करार संपुष्टात आल्यानंतर किंवा संपल्यानंतर ही करार नियुक्ती व्यक्तीची उपस्थिती आवश्यक असेल. सी आहे, कोणत्याही कारणास्तव कराराची मुदतपूर्व समाप्ती किंवा मुदत संपल्यानंतर करार नियुक्ती व्यक्ती के आर सी एलकडे के आर सी एलची कोणतीही मालमत्ता, सर्व साधने आणि कारखाने, कागदपत्रे, कोणतेही पासवर्ड किंवा वापरकर्ता I D इत्यादी परत करेल. यामध्ये कामाशी संबंधित सर्व गोपनीय माहिती, कागदपत्रांच्या हार्ड आणि सॉफ्ट कॉपी आणि त्यांच्या ताब्यात असलेल्या कोणत्याही स्वरूपाच्या मूर्त किंवा अमूर्त माहिती, अशा कागदपत्रांच्या प्रती, नोट्स आणि सारांश आणि अशा कागदपत्रांवर आधारित किंवा अशा कागदपत्रांवर आधारित त्यांचे स्वतःचे कामकाजाचे कागदपत्र समाविष्ट असतील. डी, त्यांना त्यांचे सर्व आगाऊ पैसे किंवा देय रक्कम, जर काही रोख रक्कम किंवा वाउचर असतील किंवा कोणतीही आर्थिक थकबाकी असेल तर इत्यादी भरावे लागतील. ई करारावर नियुक्त व्यक्ती कराराच्या सेवेदरम्यान आणि त्यानंतरच्या काळात झालेल्या कृती आणि चुकांसाठी जबाबदार असेल. त्यामध्ये पहिले आहे की कंत्राटी नियुक्ती भारतीय कायद्याद्वारे नियंत्रित केली जाईल आणि संबंधित राज्यातील न्यायालयाच्या अधीन असेल. जी वैधानिक उत्पन्न कर, व्यावसायिक कर आणि इतर कर वेळोवेळी लागू असल्याप्रमाणे मूळ जागेवर वजा केले जातील आणि कोणत्याही प्रकारच्या कॅनव्हासिंगमुळे उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरेल. कोणतेही कारण न देता या संदर्भात पुढील कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. वरील अटी व्यापक स्वरूपात आहे आणि केवळ मार्गदर्शनासाठी आहेत आणि कराराच्या नियुक्तीच्या वेळी करार करताना बदलू शकतात. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही ह्या अधिक आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.